म्हणजे नमस्कार. आज दिनांक 24 जून 2024 आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज सांगत असतो. लाखो शेतकरी या हवामानाचा अंदाज पाहून शेतीचं व्यवस्थापन करतात. जर काही अपडेट असले तर परत आठवड्यात मध्ये सुद्धा आपण हवामानाचा अंदाज परत सांगत असतो, पण दर सोमवारी न चुकता आपण हवामानाचा अंदाज देत असतो. मागच्या जवळपास 15 वर्षापासून आपण लाखो शेतकऱ्यांना हवामानाच्या अंदाजाचे SMS पाठवत होतो आणि कोविडपासून आपण यूट्यूबवर सुद्धा हवामानाचे अंदाज कळवतो. मागच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की या आठवड्यामध्ये म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये वादळी पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याचा चान्स आहे, बऱ्याच ठिकाणी पडला आहे. पण हा वादळी पाऊस असल्यामुळं म्हणजे असे काही गावं आहेत की एका गावात जास्त पाऊस पडल्यामुळं तिथं वापसा नाही, पेरणी करता येत नाही आणि त्याच्या बाजूच्या गावात पाऊस न पडल्यामुळं तिथं पेरणी करता येत नाही, असे गावं आहेत. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी लागवडी केल्या, बऱ्याच ठिकाणी पेरण्यासुद्धा झाल्या. जिथं पाऊस चांगला पडला आहे तिथे पेरण्यासुद्धा झालेल्या आहेत आणि काही ठिकाणी पावसाचा ताण पडल्यामुळं अत्यंत शेतकरी तिथे पावसाची वाट पाहत आहेत, खूप आतुरतेनं वाट पाहत आहेत. तर त्यासाठी आपल्या आज आपण हवामानाचा अंदाज बघूया आणि सोबत थोडक्यात कृषी सल्लासुद्धा पाहूया. आता जर आपण पाहिलं तर पावसाचा जोर जरी कमी असला, म्हणजे सार्वत्रिक सगळीकडे पाऊस जरी पडत नसेल तरीसुद्धा मान्सूननं आता संपूर्ण महाराष्ट्र व्यापला आहे आणि तापमानात सुद्धा घट झाली आहे. हा IMDचा नकाशा आहे. IMDच्या म्हणण्यानुसार 23 जूनपर्यंत आता बघा हा पूर्ण महाराष्ट्र व्यापून मध्य प्रदेशचा आणि वरचा सुद्धा काही भाग त्यांना व्यापलेला आहे. IMDच्या म्हणण्यानुसार संपूर्ण महाराष्ट्र मान्सूननं व्यापला आहे. पावसाचा जोर मात्र सध्या कमी आहे. जर आपण पाहिलं तर या आठवड्यात सोमवार ते बुधवार, सोमवार म्हणजे आज 24 तारीख आहे, 24, 25 आणि 26 तारखेला या 3 दिवसामध्ये कुठं किती पाऊस पडेल, हा सुद्धा पाऊस दुपारनंतरचा वादळी स्वरूपाचा, दुपारपर्यंत थोडंसं तापमान जाणवत जाईल, थोडंसं उन्हाचे चटकेसुद्धा लागतील आणि दुपारनंतर मात्र तिथे हवामान बदलून वातावरण बदलून पाऊस पडण्याची शक्यता कुठे कुठे कशी आहे आपण ते पाहूया. जर आपण पाहिलं तर गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूरचा काही भाग, गडचिरोली, वर्ध्याचा नागपूरकडचा किंवा वर्धा जवळपास पूर्ण, अमरावती पूर्ण जिल्हा दिसतोय. त्यानंतर अकोल्याचा अमरावतीकडचा भाग आहे, बुलढाणा जवळपास पूर्ण जिल्हा आहे, जालन्याचा बराचसा भाग आहे, वाशिमचा सुद्धा हिंगोली आणि जालन्याकडचा भाग आहे, संभाजीनगर जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त आहे, जळगावचा सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त भाग आहे, नाशिक जवळपास पूर्ण जिल्हा आहे, धुळेचा नाशिककडचा भाग, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पावसाची व्याप्ती चांगली आहे. आपण जर पाहिलं तर विदर्भातला बराचसा भाग येतो आणि बाकी ठिकाणी सुद्धा हे जे ग्रीन दिसतंय इथे सुद्धा पाऊस आहे. म्हणजे नांदेडला पाऊसच नाही असं नाही, किंवा लातूर आहे, परभणी, बीड आहे, धाराशिव आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडणार, पण तुलनात्मक हा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचं प्रमाण या सोमवार, मंगळवार आणि बुधवारी या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती हे सगळे जिल्हे पूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस राहू शकतो. बुलढाण्यामध्ये सुद्धा बराचसा भाग आहे, जालन्याचा सुद्धा बराचसा भाग आहे, संभाजीनगर, जळगाव आणि नाशिक पूर्ण जिल्हा जवळपास इथे बहुतांश भागात पाऊस सोमवार ते बुधवार म्हणजे 24, 25 आणि 26 या 3 दिवसामध्ये चांगल्या पावसाची, चांगल्या व्याप्तीची शक्यता या जिल्ह्यांमध्ये आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा वादळी पाऊस दुपारनंतरचा, दुपारपर्यंत गरम होऊन नंतर वादळी पाऊस पडू शकतो. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर गुरुवारपासून हे एक चांगली बातमी म्हणायला हरकत नाही की गुरुवार दिनांक 27 जूनपासून पावसाच्या प्रमाणात व व्याप्तीमध्ये अजून वाढ अपेक्षित आहे. आपले हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की गुरुवारपासून पावसाचं प्रमाण आणि व्याप्ती अजून वाढण्याची शक्यता आहे. मात्र एक्झॅक्ट सार्वत्रिक दमदार पाऊस कुठे कुठे पडेल, कसा पडेल याच्याबद्दल आज रोजी सांगणं शक्य नाही. ते आपल्याला जसं अपडेट येईल, बुधवारी जर अपडेट आलं तर बुधवारीच आपण व्हिडिओ बनवू किंवा गुरुवारी अपडेट आलं तर गुरुवारी त्याचा व्हिडिओ आपण बनवून पाठवूया. त्यामुळं आता पाऊस म्हणजे बऱ्यापैकी कव्हरेज करण्याचं शक्यता दिसते. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचे अजून कापूस लागवडी राहिले आहेत, बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी पडल्यामुळं किंवा पाऊस नाही पडल्यामुळं कापसाच्या लागवडी राहिल्या आहेत, अशा शेतकऱ्यांनी धूळ पेरणी करायला हरकत नाही. आता पाऊस येऊनच जाईल असं समजून घ्या. जिथं पेरण्या राहिल्या आहेत तिथं मात्र योग्य ओलावा असल्याशिवाय 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका. सोयाबीनची पेरणी आपण 20 जुलैपर्यंत सुद्धा करता येते. त्यामुळं सोयाबीनची पेरणी ही योग्य ओलावा असल्याशिवाय करू नका. कापसाची धूळ पेरणी मात्र तुम्ही आता करू शकता. आणि बाकीच्या कृषी सल्ल्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीनमध्ये अजूनही बियाणं घ्यायचं आता 80% शेतकऱ्यांनी घेतलंय, पेरण्यासुद्धा झाल्या आहेत, तरी 10-20% जिथं पाऊस पडला नाही अशा ठिकाणी बियाणं घ्यायचं राहिलंय. मिळालं तर नक्की बूस्टरचं बियाणं घ्या. त्यातल्या त्यात बूस्टरचं संशोधित त्र्यंबक 8335 आणि आश्रय 7777 किंवा त्र्यंबक किंवा सई हे संशोधित जाती आहे. आपल्याला इतर जातींपेक्षा उत्पादन क्षमता चांगली राहील, उगवण शक्ती चांगली आहे, कीड रोग कमी येते, ताण सहन करणारे जाती आहे. जर मिळालं तर नक्की हे घ्या. लकी ड्रॉ बूस्टरच्या कोणत्याही बियाण्याच्या, सोयाबीनच्या बियाण्याच्या खरेदीवर आपण लकी ड्रॉ ठेवला आहे. त्यासाठी प्रत्येक बॅगमध्ये एक कुपन टाकलेलं आहे. ते तुम्ही बॅग उघडल्यानंतर कुपन दिसेल, त्या कुपनला मोबाईलच्या गुगलवर जाऊन त्याला स्कॅनचं बटन असतं, तिथून स्कॅन करायचं ते कुपन. मग तुमच्यासाठी एक नोंदणीचा फॉर्म उघडतो, त्यामध्ये तुमचं नाव, गाव, पत्ता, फोन नंबर वगैरे सगळं टाकायचं आणि सबमिट करायचं. मग ते सबमिट केलेले कुपन तुम्ही शांततेत करू शकता, लगेच पेरणीच्या घाईत नाही केलं तरी चालेल. तुम्हाला नाही समजलं तर त्याच्यावर नंबर दिला आहे, तिथेही कॉल करू शकता. 15 ऑगस्टपर्यंत वेळ आहे त्याला, 22 ऑगस्टला त्याचा लकी ड्रॉ आहे, तर 15 ऑगस्टपर्यंत कधी जरी स्कॅन केलं तरी चालेल.
तर हा लकी ड्रॉ आहे, त्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावं. बीज प्रक्रिया अजूनही काही शेतकऱ्यांची राहिली असेल सोयाबीनला तर रिहांश 4 मिली आणि जोरमेट 3 मिली किंवा रिहांश 4 मिली आणि पिक्सल 2 ग्रॅम याच्यासोबत पाणी वापरावं लागेल. जोरमेट रिहांश घेतलं तर पाणी वापरण्याची गरज नाही आणि पिक्सल घेतलं तर 2 ग्रॅम पिक्सल प्रति किलो 4 मिली पाणी, असं आपण एका किलोला या बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नका. कारण बऱ्याच ठिकाणाहून फोटो येणं चालू झाले, बीज प्रक्रिया केली नव्हती तर मर रोग चालू झाली, मूळकूच झाली, खोडसड चालू झालं, त्यामुळे बीज प्रक्रिया अवश्य करा. बजेट असेल तर ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर NPK boost DX याची सुद्धा जीवाणू खतं तीनही नत्र, स्फुरद आणि पालाश तीनही घटक देणारं जीवाणू खत म्हणजे NPK boost DX ची बीज प्रक्रिया करा. सोयाबीनमध्ये खूप तणनाशकांबद्दल संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात आहे. काही ठिकाणी ओलावा कमी आहे, तणनाशक फवारू की नको, नका फवारू. जर ओलावा तुम्हाला कमी वाटत असेल तर नाही, नंतर फवारा 15-20 दिवसानंतर जेव्हा तुमचं उगवण पश्चात तणनाशक आहे ते फवारू शकता. उगवण पूर्व जर फवारायचं असेल तर योग्य ओलावा असला पाहिजे. मग त्यासाठी जे बियापासून येणारं तण आहे, पुढचे महिन्याभरात येणारं जे तण आहे त्या बियाला मारण्यासाठी आपलं अमोनिया आहे 12.4 ग्रॅम प्रति एकर. पण जर काही तण उगून आलेलं आहे मग काय करू शकता तुम्ही, पेरणी झाल्याबरोबर 3 दिवसाच्या आत जर फवारत असाल आणि उगून आलेलं तण असेल तर या अमोनीसोबतच ओंडो किंवा ग्रामोक्झोन हे तणनाशक तुम्ही वापरू शकता किंवा ग्लायफोसेटसुद्धा वापरू शकता. पण ग्लायफोसेटनं थोडंसं जमिनीला जास्त धोका होतो. ओंडो म्हणजे पॅराकॉट डायक्लोराईडनं थोडंसं ग्लायफोसेट आणि या दोघांच्या तुलनेत पॅराकॉट थोडंसं लवकर रिझल्ट मिळतात. कवळं तण जर असेल तर लगेच मरतं, 24 तासाच्या आत मरतं आणि ग्लायफोसेटनं मुळापर्यंत जायला वेळ लागतो, थोडंसं जमिनीसाठी सुद्धा घातक आहे. पण जर तुम्हाला वापरायचं तर ग्लायफोसेट किंवा पॅराकॉट दोन्हीपैकी कुठलंही वापरू शकता उगून आलेल्या तणासाठी. आणि जे पुढं महिनाभरात उगवणार आहे त्यासाठी अमोनी तणनाशक हे आपण पेरणी झाल्याबरोबर 3 दिवसाच्या आत चांगला ओलावा असताना वापरू शकतो. त्यानंतर काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या आधीच पेरण्या झालेल्या आहेत, 15 दिवस झाले पेरणी होऊन सोयाबीनची, अशा ठिकाणी उगवण पश्चात तणनाशक त्यांना फवारायचे आहेत. ज्यांनी उगवण पूर्व तणनाशक फवारलं नाही अशा शेतकऱ्यांना उगवण पश्चात मग ते परशूट असेल, ओडिसी असेल किंवा शकेद असेल किंवा अजून कुठलं तणनाशक असेल तर मग या तणनाशकामध्ये तुम्हाला तणनाशकाचा शॉक, पिकाला लागणारा शॉक कमी करण्यासाठी शॉकअप 50 मिली घेऊ शकता तणनाशकाच्याच पंपात. आणि खोडमाशी जी असते पहिली पिढी नियंत्रित करण्यासाठी आपण बीज प्रक्रिया जरी केलेली असेल पण काही दाणे सुटतात किंवा काही दाण्याला कमी लागतं, अशा वेळेस मग खोडमाशीचा अटॅक पहिला येऊ शकतो. तर त्या खोडमाशीचा अटॅक किंवा सुरुवातीची रसशोषक करणारी कीड ही रोखण्यासाठी तणनाशकासोबतच तुम्ही रेज किंवा रावडी हे कीटकनाशक सुद्धा टाकू शकता.
जर आळी असेल जास्त प्रमाणात दिसते, पानं खाणारी आळी आहे, मग रावडी घ्या. आणि जर आळी नसेल, फक्त आपल्याला एक सेफ साईड काही म्हणजे आपलं नुकसान व्हायला नको यासाठी आळी दिसत नाही, मग रेज घ्या. पण आळी जर दिसत असेल तर तणनाशकाच्या पंपात तुम्ही 15 मिली रावडी किंवा 15 मिली रेज हे कीटकनाशकसुद्धा घेऊ शकता. म्हणजे तणनाशक अधिक शॉकअप अधिक रेज किंवा रावडी असं तुम्ही व्यवस्थापन करू शकता. काही शेतकऱ्यांनी उगवणपूर्व तणनाशकं फवारले, त्याचे रिझल्ट पाहिजे तसे ओलावा कमी असल्यामुळं आले नाही, तर अशा शेतकऱ्यांनी लगेच उगवण पश्चात तणनाशक फवारू नये. चांगला पाऊस पडून 20 दिवसाच्या पुढे, 20 ते 30 दिवसाच्या आत मग तुम्ही ते नंतर तणनाशक फवारू शकता उगवण पश्चात. त्यानंतर हे बघा, हा रोग मी तुम्हाला सांगितलं तो रोग आहे हा. याच्यामध्ये हे झाडं जे आहेत, रोपटे जे आहेत, त्याची खोड सडलंय, मुळंसुद्धा सडले. हे रोपटं आहे बघा, खोडसड जिथं झाली आहे ह्या रोपट्याचं इथून जमिनीच्या वरती सगळं खोड सडून गेलं आणि ते रोपटं जळून गेलं आहे. तर त्यासाठी मग आपण इथं या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली नाही. ते आपण बीज प्रक्रियेला का बरं एवढं प्राधान्य देतो, कारण नंतर आता ते 60 ग्रॅम पिक्सलमध्ये झालं असतं ते काम, किंवा 3 मिली म्हणजे 3 त्रिक 90 मिली जोरोमेटमध्ये काम झालं असतं. आता तिथं फवारायचं म्हटलं तर 5-7 पंप जरी म्हटलं तर 30 ग्रॅम, 7 त्रिक 21, 200 ग्रॅम पिक्सल लागेल. आता अशा ठिकाणी पिक्सल फवारून तुम्ही याला कंट्रोल करू शकता. मेलेलं झाड जिवंत होणार नाही, थोडंसं उभं राहील, पण जे झाडं नंतर मरायचे ते वाचू शकतात. पिक्सलचा फवारा जर मुळकूच किंवा खोडसड असेल तर पिक्सलचा फवारा द्या तिथे 30 ग्रॅम प्रतिपंप. जर वानूचा त्रास असेल तर किस्ता GR म्हणून आपलं ग्रॅन्युअल आहे, कार्टाप हायड्रोक्लोराईड आहे त्याच्यामध्ये, ते 5 किलो किस्ता GR रेतीमध्ये मिक्स करून आपण शेतात फेकू शकता. वानूचा त्रास असेल तर कोणत्याही पिकामध्ये. कापसाला खत देताना 10-26-26 एकरी 2 बॅग लागवडीबरोबर द्या, किंवा लागवड झाली असेल आधी खत दिलं नसेल तर 2 पानाचा कापूस झाला की लगेच खत देऊन द्या, किंवा DAP अधिक पोटॅश द्या, आणि बजेट असेल तर त्याच्यात रायझर जी जे आहे 5 ते 10 किलो रायझर जी वापरा. कापसामध्ये तणनाशक हे जे आहे हे दोन्ही प्रकारे काम करतं. उगवण पूर्वही आपण याला वापरू शकतो आणि उगवण पश्चात म्हणजे कापूस उगवलाय पण कापूस 2-3 पानाचा असताना फवारण्याच्या ऐवजी 5-6 पानाच्या वरती कापूस गेल्यानंतर मग तुम्ही हे किंवा तुमचं नाही हेक मिळालं तर गोदरेजचं हिटवीड आहे ते वापरू शकता. यानं गोल किंवा रुंद पानाचे सगळे तण जवळपास नियंत्रित होतात. काही प्रमाणात गवतवर्गीय तणसुद्धा या तणनाशकांनी नियंत्रित होतात. एकतर पेरणी झाल्याबरोबर, लागवड झाल्याबरोबर किंवा कोरड्यात लागवड केली तर पाऊस पडल्याबरोबर 3 दिवसाच्या आत, नाही तर कापूस 5-6 पानाचा झाल्यानंतर मग जमिनीत चांगला ओलावा असताना तुम्ही हेक वापरू शकता. गवतवर्गीय तण जर जास्त असतील तर याच्यासोबत तुम्ही टर्गा सुपर किंवा विम सुपर वगैरे घेऊ शकता. हे तणनाशक आपल्याला उगून आलेलंही तण मारते आणि बियाला सुद्धा मारतं. फक्त कापूस 2-3 पानाचा असेल तर थोडासा त्याला शॉक लागतो, तर याच्यासोबत तर नक्कीच तुम्हाला शॉकअप वापरायचं आहे. कापूस 5-6 पानाचा असो का 2 पानाचा असो, शॉकअप यासोबत नक्की वापरा.
कापसाला काही प्रीमान्सूनच्या लागवडी आहेत, काही शेतकऱ्यांच्या लवकर कापसाच्या लागवडी केल्या, त्याच्यावर पाऊस पडला, जमून गेलं, वाढ थोडीशी खुंटलेली आहे, तर अशा ठिकाणी किंवा प्रत्येक सगळे शेतकरी करू शकतात. ड्रेंचिंग 1 महिन्याच्या आत लागवड झाल्यानंतर साधारणतः 30-40 दिवसापर्यंत आपण एक ड्रेंचिंग तिथं करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये रायझर 1.5 लिटर, एका एकराला 1.5 litre riser, NPK boost DX अर्धा किलो, याच्यात नत्र देणारा जीवाणू आहे, स्फुरद देणार आहे, पालाश देणार, तिन्ही घटक आहे, आणि 19-19-19 2 किलो. हे जर एका पंपाला जर घ्यायचं असेल, 10 पंप टाकायचे असेल तर 150 milli riser, 50 gram NPK boost DX हे सोबत चालतं सगळं, आणि 19-19 200 ग्रॅम रोपाच्या म्हणजे तुमच्या कापसाच्या झाडाच्या 4 बोटा अंतरावर अशी त्याची धार करायची. एक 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 कप औषध पडलं पाहिजे असं त्या धारेनं टाकत राहायचं. या पद्धतीनं आळवणी तुम्ही करू शकता. तुरीमध्ये व्हाईट गोल्ड पॅटर्न शक्यतो लागवड करा आणि फार दाट लागवड करू नका. तुरीमध्ये वाणू असेल तर किस्ता GR आपण वापरू शकता आणि तणनाशक तुरीमध्ये सोयाबीनचं वापरायचं असेल तर 20% डोस कमी करा. हे मंडळी, ही झाली थोडक्यात माहिती. मला वाटतं की हवामानाच्या अंदाजाबद्दल आणि कृषी सविस्तर माहिती जी आहे आज लाईव्हमध्ये संध्याकाळी 7 वाजता आपण जे live घेणार आहोत त्यामध्ये कापसाचं खत व्यवस्थापन आणि सद्य परिस्थितीत पिकांचं नियोजन, त्यामुळं ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ह्या सगळ्या सविस्तर आपण लाईव्हमध्ये सांगणार आहोत. धन्यवाद.